खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पांढरकवडा कृषी उत्पन्न बाजार समितीवर अखेर शिवसेनेचा भगवा फडकला. पांढरकवडा, दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पांढरकवडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापती व उपसभापती पदासाठी निवड प्रक्रिया शांततेत पार पडली. या निवड प्रक्रियेत सर्व संचालक मंडळ सदस्यांनी हजेरी लावली होती. सभापती पदासाठी शिवसेनेतर्फे श्री विनोद जनार्दन डंबारे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता, तर उपसभापती पदासाठी काँग्रेसतर्फे श्री संजय रामचंद्र नाईनवार यांनी अर्ज दाखल केला होता. विरोधात कोणताही अर्ज सादर न झाल्यामुळे दोघांचीही अविरोध निवड झाली. या निवड प्रक्रियेमध्ये सभापती पदासाठी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री व यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड आणि खेतानी गटाचे प्रमुख सलीम भैया खेतानी यांनी विनोद डंबारे सभापती बनतील असा आदेश दिला. उपसभापती पदासाठी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सौ प्रतिभाताई धानोरकर व माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांनी संजय नैनवार हे उपसभापती बनतील असा आदेश दिला. या निवडीच्या प्रसंगी प प्रमुख पाहुण्यांमध्ये शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगरवार, काँग्रेसचे बाळू मोघे, अमर पाटील, श्रीनिवास नालमवार, राष्ट्रपती काँग्रेसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे निमिष मानकर, तसेच शिवसेनातर्फे माजी नगरसेवक साजिद शरीफ, अतिश चव्हाण, डॉक्टर अभिनय नहाते, तालुका प्रमुख जयवंतराव बंडेवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.